घरचा वैद्य आणि घरचा तंत्र आपले दोन चॅनल आहेत मित्रांनो. आज तुमच्या केसासाठी पांढरे केस जरी झालेले असले तर 6 महिने ते 3 महिने तुमचे केस काळे भोर होतील, ह्याचा एक उपाय सांगतोय. तर काय करायचं, ती एक जणांची भाऊची कमेंट आलती, हो का, ही लिंबाचं तेल आहे. लिंबाचं तेल काय करायचं, एका अशा ड्रॉपमध्ये भरून घ्यायचं, असं भरता येत नाही म्हणून. ही गोळी घेतली बघा, या गोळीमध्ये काय करायचं, असं तेल भरायचं. बघा तेल आपण गोळीत भरलेलं आहे. तेल भरलं की आता काय करायचं, हे दुसरं एक झाकण आहे, हे दुसरं झाकण त्याला असं बसवून घ्यायचं. या गोळीत आपण तेल भरलेलं आहे कडुलिंबाचं. तर ह्या गोळीचा 6 महिन्याचा कोर्स आहे. तर तुम्ही रोज जेवण झाल्यानंतर सकाळी आणि संध्याकाळी अशा 2 गोळ्या जर खाताय तर तुमचे 6 महिन्यापासून मोहरी जी केस आहेत, केस जी तुमचे पांढरे व्हायचे इकार आहेत, गळायला लागले आहेत, सगळी समस्या निघून जाणार आहे. तर त्याला काय करायचे, अशी पद्धतीनं तेल भरायचं ड्रॉपमध्ये आणि ही गोळी खाऊन घ्यायची. असं तुम्हाला 6 महिने करायचे. तुमचे केसाचे विकार, केस गळती आणि एकदम पांढरे केस तुमचे मरेपर्यंत होणार नाहीत. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. राम राम. परत आपण दुसऱ्या एका व्हिडिओ भेटणार आहेत. राम राम. बरोबर.